नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत CHSL 2024साठी ऑनलाईन फॉर्म चालू झाले. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी किमान 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. आपण अशा व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण थोडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत Combined Higher Secondary Level Examination 2024ची online form process चालू झाले. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी 8/4/24पासून ते 7/5/24 या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. लास्ट डेट असणार ऑनलाईन फॉर्म पेमेंटसाठी 8/5/24 एवढी पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर करेक्शन असल्यास 10/5 ते 11/5च्या दरम्यान तुम्ही करू शकता. टायर 1 एक्झाम असणार आहे मित्रांनो जुलै, टायर 1 एक्झाम असणार आहे मित्रांनो जून जुलै 2024 आणि टायर सेकंड मित्रांनो त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पे स्केल असणार आहेत लेवल 2मध्ये या ठिकाणी lower division clerk LDC post आहेत, 19,900 ते 63,200 दरम्यान पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत data entry operator DEO level 4मध्ये 25,581 दरम्यान आणि data entry operator grade A level 4मध्ये मित्रांनो 25,581मध्ये पे स्केल असणार आहे. मित्रांनो, ह्या सगळ्याचे डिटेल्स तुम्हाला ssc.gov.in ह्या वेबसाईटतून फॉर्म बघायला मिळणार. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल असणार आहेत. वयाचा विचार केला म्हणजे वय असणार आहे 1/8/2024नुसार या ठिकाणी तुम्हाला वय असणार आहे 18 ते 27 वर्ष, म्हणजेच 2/8/97पासून ते 1/8/2006चे विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही SC STमध्ये असाल 5 वर्ष, OBCमध्ये असाल 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. क्वालिफिकेशन जर बघितलं म्हणजे क्वालिफिकेशन असणार आहे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला फक्त 12वी पास असणं या ठिकाणी आवश्यक राहणार. म्हणजे हा फॉर्म भरायचा म्हणजे हा फॉर्म SSC official website ssc.gov.in ह्या वेबसाईटतून ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. फीचा विचार केला फी असणार आहेत ओपन OBC EWS जेंट्ससाठी मित्रांनो 100 रुपये. जर तुम्ही SC ST महिला किंवा हँडिकॅप असाल तर तुम्हाला कोणती फी नसणार आहे. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार आहे. फी मित्रांनो 8/5/2024पर्यंत तुम्ही फी भरू शकता. एक्झाम सेंटरचा विषय केला म्हणजे एक्झाम सेंटर असणार आहेत वेस्टर्न रिजनसाठी मित्रांनो तुम्हाला पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड आणि पुणे, नाशिक एवढी वेस्टर्न रिजनची एक्झाम सेंटर्स राहणार आहेत. स्कीम ऑफ एक्झामिनेशनमध्ये स्कीम पहिली या ठिकाणी टायर 1 असणार आहेत, त्याच्यानंतर या ठिकाणी टायर 2 असणार आहे. टायर 1मध्ये या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो 60 मिनिटांमध्ये या ठिकाणी प्रश्न असणार आहेत. यामध्ये इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 50 गुण, जनरल इंटेलिजन्स 25 प्रश्न 50 गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 50 गुण आणि जनरल अवेअरनेस 25 प्रश्न 50 गुण याचे तुमची syllabus राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी 0.25 एवढी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही टायर सेकंड असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सेक्शन एमध्ये या ठिकाणी मेथडॉलॉजिकल एलिबिलिटी, त्याचबरोबर रिझनिंग, जनरल इंटेलिजन्स, त्याचबरोबर या ठिकाणी सेक्शन सेक्शनमध्ये सुद्धा तेच असणार आहेत आणि थर्ड सेक्शनमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्हाला टायपिंग टेस्ट या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो सेक्शन 1मध्ये या ठिकाणी मित्रांनो 60 प्रश्न असणार, 180 गुण असणार आहेत, 1 तास वेळ. त्याचबरोबर सेक्शन सेकंडमध्ये 60 गुण, 180 गुण, एक प्रश्न 3 मार्काला आणि 1 तास आणि 20 मिनिटं एक्स्ट्रा. त्याचबरोबर त्याचमध्ये सेकंड शिफ्ट असणार आहेत, 15 गुण आणि मित्रांनो 45% गुण असणार आहेत. कॉम्प्युटर नॉलेज याचा अभ्यास असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुढची स्किल टेस्ट असणार आहेत. डेटा एंट्री ऑपरेटर ह्या पदासाठी मित्रांनो तुम्हाला 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी टायपिंग टेस्ट करायची आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला टेस्टनुसार या ठिकाणी तुमचं सिलेक्शन केलं जाणार आहे. मित्रांनो, ह्याचा पासिंगचा क्रायटेरिया म्हणजे पासिंगचा क्रायटेरिया असणार URसाठी 30, OBC EWS 25 आणि अदर कॅटेगरी 20%चा या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात आला आहे. ओके, तर हे होतं मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशन याच्यामुळे CHSL exam 2024चे online form process. जर व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.